नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, आज बुधवार 26 जून सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची अपडेट अशी की परवा दिवसभर जोरात सुरू असलेला सोलापूर जिल्हा व उजनी धरण परिसरात असलेल्या पावसाने काल मात्र थोडीशी विश्रांती घेतली होती. काल दिवसभर सोलापूर जिल्ह्यामध्ये 0.7 mm एवढ्या सरासरी पावसाची नोंद झाली असून उजनी धरण परिसरात मात्र काल जोरदार पाऊस झाला. कालच्या दिवसभरात उजनी धरणाच्या परिसरात 5 mm एवढ्या पावसाची नोंद झाली असून आज सकाळी 6 वाजेपर्यंत उजनी धरण परिसरामध्ये 158 mm एवढ्या एकूण पावसाची नोंद झालेली आहे. या सततच्या होत असलेल्या पावसामुळे तसेच पुणे व आसपासच्या धरणांमध्ये होत असलेल्या पावसामुळे उजनी धरणाच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी ही वजा 43.68% एवढी झाली असून ती कालच्यापेक्षा 0.26 टक्क्याने वाढली आहे. पुणे व घाटमाथ्यावर होत असलेल्या सततच्या चांगल्या पावसामुळे उजनी धरणामध्ये येणारी आवक ही वाढलेली आहे. आज सकाळी 6 वाजता दौंड येथून येणाऱ्या आवकीमध्ये 484 क्युसेकची वाढ होऊन ती एकूण आवक ही 3102 क्युसेक एवढी झालेली आहे. सततच्या होत असलेल्या पावसामुळे उजनी धरणामधील पाणीसाठ्यात वाढ होत आहे. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा 40.26 TMC एवढा होता. तर उजनी धरणातील पाणी हे उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये येण्यासाठी आणखी 23.40 TMC एवढ्या पाण्याची आवश्यकता आहे. सोलापूर जिल्हा व उजनी परिसरात सततच्या होत असलेल्या पावसामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण असून सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास सर्व शेतकऱ्यांनी खरीपांच्या पेरणीची कामं पूर्ण केलेली आहेत. या अशाच अचूक व विश्वसनीय उजनी धरणाच्या पाण्याच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.